प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त लावून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. काय बोल?
इंदोर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाच्या जमिनी भूसंपादनाच्या संदर्भातला विषय गेले वर्ष दीड वर्षापासून सुरू आहे. शेतकऱ्यांची इच्छा आहे की हा महामार्ग झाला पाहिजे, परंतु योग्य असा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आणि तर या भागातील सर्व शेतकरी आज रस्त्यावर उतरले आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे, पण आज या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आणून गाड्या आणल्या, पोलीस आणले, ॲम्ब्युलन्स आणल्या, एस आर पी आणली आणि या माध्यमातून पोलिसांच्या दडपशाहीने या ठिकाणी या महामार्गाच्या पुलाचं काम सुरू करावं असं चित्र दिसतं आहे. एकंदरीत शेतकऱ्यांची मागणी राहिलेली आहे की आम्हाला योग्य मोबदला झाला तर आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, आम्ही काही विकासाला अडथळा आणत नाही, परंतु मातीमोल भावानं या जमिनी घ्यायच्या आणि त्यांना मोबदला द्यायचा नाही याबाबत मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय बावनकुळे साहेबांकडे ही वस्तुस्थिती विधानसभेमध्ये मांडली आणि त्यामध्ये बावनकुळे साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं की दोन तारखेला आम्ही या संदर्भातली बैठक घेऊ आणि लार कायद्याप्रमाणे तुम्हाला मोबदला देण्याचा प्रयत्न करू. मग बावनकुळे साहेबांनी सभागृहात दिलेलं आश्वासन पाळावं अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी विनाकारण वातावरण चिघळू नये. आम्ही चिघळणार, आम्ही शांततामय मार्गाने आंदोलन अनेक वेळा ठिकाणी केलेलं आहे, परंतु शासनाच्या वतीनं जर पोलीस यंत्रणा आणून दडपशाही मार्गाने हा काम चालू करण्याचा प्रयत्न केला तर याची जबाबदारी पुढे जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याची जबाबदारी शेतकऱ्यांवर राहणार नाही, ते शासनावर राहील. आम्ही शांततेच्या मार्गाने करतोय, मागणी आमची योग्य आहे आणि त्याप्रमाणे आम्हाला त्या ठिकाणी शासनाने आश्वासन दिलेलं आहे त्याचं पालन करावं अशी आमची मागणी आहे.
मग कुठे सत्ताधारी जे आहे पोलीस बलाचा वापर करून शेतकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात का?
आणि पोलीस बळाचा वापर करून शेतकऱ्यांना दडपण्याचा प्रयत्न होतो आहे. अहो, शेतकरी हा मालक आहे त्या शेतीचा आणि शेतकऱ्यांसाठी सरकार आहे असं म्हटलं जातं की आम्ही शेतकऱ्यांसाठी आहोत, पण या ठिकाणी ते शेतकरी विरोधी सरकार दिसत आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांवर लाठीमार करणं, गोळीबार करणं याच्यासाठी आता बंदुका घेऊनच जर पोलीस उठे पाठीशी उभे राहायला लागले आमच्या मारायला तर मग काय करायचं शेतकरी? सरकार आमचं आहे, लोकशाही पद्धतीनं चालणार आहे का हुकुमशाही पद्धतीनं चालणार आहे? आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध करतो.
जळगाव जिल्ह्याचे अनेक मंत्री जे आहे काही ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी जात असतात, मात्र शेतकऱ्यांच्या बांधावरून किंवा शेतकऱ्यांच्या समस्येसाठी एकही मंत्र्यांना वेळ नाही असं वाटतंय का आपल्याला?
मला वाटतं की जळगाव जिल्ह्यातले दोन मंत्री आहेत, तिसरे केंद्रीय मंत्री आहेत, अनेक मंत्री याच्यामध्ये बाहेरून आपल्याला विचारणा करत आहेत, परंतु एकाचीही हिंमत या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून किंवा गडकरी साहेबांशी बोलून हा प्रश्न सुटावा असे होत नाही आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सर्वच मंत्री, केंद्रीय मंत्री असेल का राज्यमंत्री, राज्यातले मंत्री असेल, यांचं एकंदरीत दुर्लक्ष दिसत आहे. आणि मला वाटतं की हा प्रश्न खऱ्या अर्थानं सोडवायचा असेल तर या मंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. मंत्र्यांनी त्या ठिकाणी पाहिजे. भूसंपादन कायदा हा राज्याचा कायदा आहे, त्यामुळे राज्य सरकारने या संदर्भामध्ये योग्य ती भूमिका घेतली तर केंद्राला ती मान्य करावीच लागते असा नियम आहे. त्यामुळे राज्याच्या संदर्भामध्ये त्यांनी उचित असं मूल्यांकन करून आम्हाला या जमिनीचा पैसा द्यावा असा आमचा आग्रह आहे.
भाऊ, एवढं पंचेचाळीस डिग्री तापमान झालं आहे, शेतकरी आपल्या मागण्यांसाठी या उन्हात बसत आहे, मात्र या ठिकाणी कोणीही प्रशासकीय अधिकारी किंवा मंत्री या ठिकाणी फिरत नाही. मंत्री आपल्या आपल्या कामात व्यस्त आहे. एकीकडे बघायला गेलं तर मुक्ताईमध्ये कलश यात्रा राष्ट्रवादी गटाची चालू आहे, तर दुसरीकडे बघायला गेलं तर गिरीश महाजन जे आहे ते काश्मीर खोऱ्यातून लोकांना वाचवण्यासाठी जातात. मात्र जळगाव जिल्ह्याच्या या शेतकऱ्यांच्या व्यथा बघायला त्यांना वेळ नाही का?
एकंदरीत शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या भागामध्ये प्राधान्याचा प्रश्न जर असेल तर जमिनीचा मोबदला आहे. या संदर्भातले निवेदन आम्ही पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना दिलेले आहे, परंतु मंत्र्यांचं या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये दुर्लक्ष असल्यामुळे आणि त्यांनी फार पुढाकार न घेतल्यामुळे हा प्रश्न असाच चिघळत राहिलेला आहे. माझी अपेक्षा आहे की यांनी सर्वांनी पुढाकार घ्यावा आणि योग्य तो मोबदला देण्याच्या संदर्भामध्ये कार्यवाही व्हावी. आमचा या रस्त्याला विरोध नाही, विकासाला आम्ही विरोध करत नाही आहे, परंतु पिढ्यानुपिढ्याची आमची जमीन या ठिकाणी, माझी जमीन आहे ते शंभर वर्षापूर्वीच्या जमिनी आहेत आमच्या या भागामधल्या, आणि शंभर शंभर वर्ष, दीड दीडशे वर्षापूर्वीच्या जमिनी, पिढीजात जमिनी तुम्ही घेता आहात आणि त्या शेतकऱ्याला साधं विचारायचं नसाल तर संताप हा येणारच आहे. आणि हा संताप रस्त्यावर येऊन व्यक्त करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे शांततामय मार्गाने आंदोलन करणं, हे आम्ही करतो आहेत. उगाच या ठिकाणी ह्याला हे वातावरण चिघळावं, त्याच्यामध्ये लाठीमार व्हावा, गोळीबार व्हावा अशी आमची अपेक्षा नाही, पण पोलिसांची किंवा सरकारची इच्छा तशी दिसते म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी पोलीस गाड्या आलेल्या आहेत, शस्त्रास्त्र घेऊन आलेल्या आहेत, लाठ्या घेऊन आलेल्या आहे, ॲम्ब्युलन्स बोलवलेला आहे. एकंदरीत काय हेतू, काय इरादा काय आहे?